विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शिर्डी शहरात मोठ्या प्रमाणात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान शिर्डी यांच्या वतीनं नेहमी क्रिकेट स्पर्धा, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, आधार नोंदणी, आयुष्यमान भारत योजना आयोजित करत सामाजिक बांधिलकी जपली आहे. यावर्षी देखील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मोफत नेत्ररोग तपासणी व चष्मा वाटप तसेच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शिर्डी व परिसरातील गरजू रुग्णांनी नेत्ररोग तपासणीला मोठ्या संख्येनं हजेरी लावत शिबिराचा लाभ घेतला. याप्रसंगी शिर्डीतील सर्व पक्ष नेते मंडळी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावत महामानवाला अभिवादन केलं, तर अग्निशमन दलाच्या शिर्डी व परिसरातील अधिकारी आणि जवानांनी अभिवादन करत शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गायकवाड सामाजिक प्रतिष्ठानचे विजय रंगनाथ गायकवाड, लक्ष्मण गायकवाड, सतीश गायकवाड, नितीन गायकवाड, वैभव गायकवाड, ऋषी गायकवाड, सूरज गायकवाड, सुनील त्रिभुवन, राजू साबळे, विश्वजित बागुल, अनिकेत साबळे, ऋषिकेश साबळे, मिलिंद गायकवाड, तेजस गायकवाड, शुभम गायकवाड, संदीप गायकवाड यांसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठी मेहनत घेतली आहे.
सर्वप्रथम तर सर्व शिर्डी ग्रामस्थांना आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज आपण या ठिकाणी गायकवाड प्रतिष्ठान शिर्डी शहर यांच्यामार्फत आयोजित करण्यात आलेल्या नेत्ररोग तपासणी शिबिरामध्ये आपण इथं उपस्थित झालेलो आहोत. या गायकवाड प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी इथे अनेक उपक्रम अशाच सामाजिक सलोख्याने केले जातात. दरवर्षी आरोग्य तपासणी असो, त्यानंतर आधार कार्ड नोंदणी असो, आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी असो, या अनेक असे सामाजिक उपक्रम गायकवाड प्रतिष्ठानच्या मार्फत केले जातात. यावर्षी त्यांनी आवर्जून नेत्ररोग तपासणी शिबिर इथे आयोजित केलेलं आहे आणि या नेत्ररोग तपासणी शिबिरामध्ये शिर्डी ग्रामस्थांनी आवर्जून उपस्थिती लावून मोठ्या संख्येने याचा उपयोग घेतलेला आहे. या शिबिरामध्ये सर्वांनी उपस्थित झालेले आहे. गायकवाड प्रतिष्ठानच्या माध्यमातून गायकवाड वस्ती आणि शिर्डी शहरामध्ये ह्या प्रकारच्या जे उपक्रम इथे घेतले जातात ते खूपच नाविन्यपूर्ण आणि चांगले आहेत. आणि मी सर्वांना इथे या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. यांच्या पुढील कार्यक्रमामध्ये मी त्यांना शुभेच्छा देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134व्या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन. गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान म्हटलं की एकदम समाजाचा एक नवीन परंपरा, एक समाजसेवेची नवीन परंपरा आपल्या डोळ्यासमोर येते. त्याचप्रमाणे आजही त्यांनी पुन्हा एकदा इथं नेत्ररोग तपासणी शिबिर आयोजित केले आहेत. आत्तापर्यंत जवळजवळ भरपूर लोकांनी त्याचा लाभही घेतला आहे आणि अशाच नाविन्यपूर्ण प्रकल्पांना त्यांनी समाजामध्ये एक नवीन समाजसेवा करण्याचा परंपरा चालू केली आहे. मी ॲडव्होकेट अक्षय गायकवाड, गायकवाड सामाजिक प्रतिष्ठानतर्फे सर्वांना आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना विनम्र अभिवादन करतो.
आज आपण जगातील विचारवंत आणि विधिमूर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांची जयंती साजरा करीत आहोत. तर या शिबिराने या जयंतीनिमित्त गायकवाड प्रतिष्ठान इथे एक शिबिर आयोजित केले आहे. त्यामध्ये चष्मा वाटप आणि जयंती साजरा करीत आहोत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक संदेश दिला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संदेश दिला आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. यातील सगळ्यात महत्त्वाचा संदेश जो होता तो शिक्षण हा महत्त्वाचा संदेश होता, कारण बाबासाहेबांनी स्वतःचे जीवन शिक्षणाच्या माध्यमातून घडवले आणि शिक्षणाचे महत्त्व जगाला समजून दिले. तर आपण आज या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घेऊन एक ध्यास ठरवूया. शिक्षणाची कस अशी धरली पाहिजे की समाजाला एक परिवर्तन मिळेल आणि एक समाजामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मेसेज पसरेल. शिक्षण घ्यायचं, शिक्षण करायचं आणि शिकवायचं आणि यातून समाजाला एक नवीन परिवर्तन आणायचं. तर गायकवाड प्रतिष्ठान या माध्यमातून सगळ्या समाजाला आणि सगळा असा प्रसार करीत आहेत की ज्यामध्ये शिक्षणाचे महत्त्व कळेल. आरोग्य तपासणी शिबिर व जयंती साजरा करण्याचे अनेक माध्यमातून त्यांनी बरेच वर्ष कार्यकाळ केला आहे. तर या निमित्ताने जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.